ठीक आहे, घेऊया एअर फ्रायर.
कशाला?
घेऊया ना एअर फ्रायर.
मम्मी घेते ना पण.
हां, घेऊया ना, बजाजवरच बघूया ना, घेऊया बजाजवर, बघू कशावर घ्यायचं बघू.
पण ते काढून टाकायचं मला ओव्हन काढून टाकायचं.
मम्मी पण तिचं आवरून मम्मी पण जाईल झोपायला आणि सगळं झालेलं आहे. मी जास्त ब्लॉग शूट नाही केला, कारण की फोन वगैरे सगळे आतमध्ये होते, सगळं धूळ वगैरे होती, त्यामुळे मी शूट नाही केला. बट बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे, क्लीन झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि हे बघा इथे. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरुवात करतो आता. आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. सोनल आणि बाबू वरती आहे आणि इथे आमची तयारी झाली साफसफाईची. बघा, आजपासूनच घेतली थोडी थोडी साफसफाई करायला. आणि बाबूला आणि मम्मी, बाबूला आणि सोनलला वरती बसवलं. आणि वरती कसं होतं, जास्त वरती इथे राहिला तर त्याला जास्त धूळ आहे, त्यामुळे थोडं साफ वगैरे करू आणि मग नंतर मग आवरून घेऊ. जेवण वगैरे ते सगळे झालेलं आहे. बघा, आता जस्ट सुरुवात केलेली आहे. थोडंसं इकडचा पोर्शन आम्ही काढला आहे. आता इकडचं बाकीचं सगळं इकडं पूर्ण हॉल घ्यायचा आहे. पहिले पहिले हॉल घेणार आहे, <clears throat> नंतर मग बाकीचं आहे इकडचं सगळं सगळं. हे बघा, मम्मी पण तयारी होते बघा बांधायची. आता रात्रीचंच घेतो, कारण की ऑफिस आता पुढे त्या ऑफिसला मला सुट्टी नाही आहे. बट आता घेतलं तर मला कसं होईल, थोडी साफसफाई होऊन गेलेली असेल आणि मम्मीला पण थोडंसं बाकीचं काय बनवायचं असेल तर मम्मी पण त्यामध्ये चालू होऊन जाईल बनवायला. तर म्हणलं आताच करून घेऊया पटापट, थोडं थोडं करून घेऊ जेवढं होतं तेवढं पटापट, आणि मग मग तर बाकीचं जेवढं उरेल तेवढं मग पुढे करू. मम्मीची तयारी झालेली आहे, आता मी पण तयारी करून घेतो आणि लागतो साफसफाई करायला. चला, दिवाळीची साफसफाई झाली सुरुवात. तर काही साफसफाई झाली डन. हे बघा, सगळं साफसफाई झालेली आहे. इकडे सगळं सामान थोडं पडलं आहे आणि सगळं झालेलं आहे. सोनल आणि बाबूला खाली आणलं आहे. आता मी चाललो झोपायला. मम्मी पण तिचं आवरून मम्मी पण जाईल झोपायला आणि सगळं झालेलं आहे. मी जास्त ब्लॉग शूट नाही केला, कारण की फोन वगैरे सगळे आतमध्ये होते, सगळं धूळ वगैरे होती, त्यामुळे मी शूट नाही केला. बट बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे, क्लीन झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि हे बघा, इथे मम्मी आणि सगळेच झोपायची तयारी चालली आहे. बाबू तर झोपला आहे, बाबू आधीच झोपला होता, बट आज जरा खाली आलो त्यामुळे उठला थोडासा. हे बघा, तर चला, आता जातो मी वरती झोपायला. पुढचा ब्लॉग वरती कंटिन्यू करू. तर गाईज, वरती आलेलो आहे जस्ट आता. AC वर लावू जरा, हवा खातो ACची आणि मग झोपतो. वाजलेत बघा किती आहे बघा, 2 वाजलेत रात्रीचे. आणि साफसफाई तर जरा थोडी झाली आहे, बट थोडी साफसफाई बाकी आहे अजून. हे 50-50 झाली. AC लावतो, गरम होत होतं. एक तर ऑक्टोबर महिना चालू झाल्यामुळे जास्त गरमी व्हायला लागली. आणि झोप तर येत नाही. झोप म्हणजे थोडासा चेहरा माझा डल दिसेल तुम्हाला, कारण की घामाघूम चालू आहे पूर्ण काम पण ना. आणि गाईस कसं आहे, मम्मीला एकट्याला नाही जमत ते करायला सगळं. आणि कसं होतं, पप्पांची तब्येत थोडी ठीक नसते, त्यामुळे मग मी मम्मीला हेल्प करतो, कारण की मग ते तिला पण बरं असतं आणि मला पण बरं होतं, साफसफाई होते आणि बरं असतं. ठीक, तर आजचा दिवस तर काय ऑफिसमध्ये तर खूप काम तर होतं थोडंफार, पण इतकंसं नव्हतं. बट आमच्या मेन सरांची तब्येत ठीक नव्हती, खराब झाली होती, ते दुपारी लवकर गेले. त्यानंतर रिलॅक्स होता, थोडं काम होतं तेवढं केलं. बाकी काम आता उद्या बघूया. परवा सुट्टी आहे शनिवारी, तर शनिवारी आणि आणि थोडी साफसफाई करेन. थोडंसं आहे काम, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल काय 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 साफसफाई होईल ते. पण फिलहाल तरी आता झोपतो मी. ब्लॉग तर मला करायचा होता पूर्ण. आणि मी तुमच्यावर अजून काय बोलू बोलत बघा, आता AC लावून ठेवला आहे मी ते आता. AC लावल्यामुळे जरा थोडंसं हवा खातो 5-10 मिनटं. 10:15, 2:15पर्यंत झोपतो. सकाळी 8 वाजता उठेन मी. आज खूप काम झालं आहे, हालत खराब झालं आहे. AC लावा जरा बरं वाटेल. बाबूला आणि सोनलला वरती ठेवलं होतं. बोललो बाबू बरोबर कोणतरी पाहिजे वरती, आणि बाबूला मी एकटं नाही ठेवू शकत. तर सोनल होती, म्हटलं मी एकटा राहू काय करू शकतो. आणि मग परत कसं आहे, बाबू बरोबर कोण ना कोणतरी लागतंच, कारण की तो तर लहान आहे तो, त्यामुळे. आणि मी राहणं आणि सोनल राहणं फरक आहे. सोनलला कसं जर तो रडायला लागला तर सोनल दूध वगैरे त्याला देऊ शकते. मला तसं नाही आहे. मला जर त्याबरोबर राहायचं म्हणजे मग सोनलला परत वरती बोलावं लागेल. त्यामुळे म्हणलं सोनल तूच राहा, मी आवरतो बा खाली, बाकी सगळं बघतो. असं आहे. काय रोज तर काय बाबू जागा असतो, त्यामुळे तर 2 एक वाजताच वाजतो, 1-2 वाजताच वाजतो. पण आता आज थोडी साफसफाई बोला करून घेऊया, नंतर परत मग उशीर होतो. हे बघा आता इथे पण थोडी बाकी आहे, इथे पण थोडीशीच आहे, जास्त काय नाही. पण इथे पण थोडी साफसफाई करायची आहे, तर ती पण करेन मी. ते दाखवेन ब्लॉगमध्ये, तुम्हाला कळेलच काय काय साफसफाई होईल ते, काय काय चेंजेस होणार आहेत ते. तर ते तुम्हाला दाखवेन ब्लॉगमध्ये, कळेलच तुम्हाला काय काय नवीन नवीन चेंजेस होणार आहेत. थोडेसे घरामध्ये मी चेंजेस करणार आहे माझ्यानुसार, ते तुम्हाला दाखवेन काय काय चेंजेस होतील ते. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन मी. आता बघा 15 तर मिनटं झालेली आहेत. आता येते मला झोप, झोपून 5 मिनटं. खाली बापू पण झोपला आहे, सोनल पण झोपली आहे.
AC लावला जरा बरं वाटलं आहे, नंतर हालत खराब होते गरमीने. इथे आधीच इथे गरम होतं, गरमी आता ऑक्टोबर महिना चालू असून खूप गरमी होते, हालत खराब होते. त्यामुळे कचरा वगैरे काढला होता इथे थोडासा. अरे तू आली? ए तू कशाला आली आता अचानक वरती?
मी AC नाही लावली होती.
हां.
बाय the way, तुला मी बोलले होते पंखा फास्ट करायला.
हां. तो फास्टच होता पंखा. मग
काय कोणी फास्ट होता, मी नंतर फास्ट केलं. मी उठतो का सारखा हवा का लागत नाही.
चारवर होता काय?
हो.
ओके, मला नव्हतं माहिती.
दमलाच आज.
तू झोपत नाही का?
नाही रे, दमलाच ना मला का
का काय दम?
हेल्प करतो ना आली, एवढं सगळं केलं, ऑफिसून आल्यावर.
ठीक आहे ना, जाऊ दे ना, तर करायला तर पाहिजे, कोण ना कोणतरी करायला पाहिजे, तू या मी. उद्या करू आपण.
हां.
त्या ते ते किचनचं बघायचं आपल्याला थोडं.
हां, तुमचं बरोबर. ओव्हन देऊन टाकूया.
ओव्हन कोणाला देणार?
तर मोठं राहिला.
ठीक आहे.
मला फक्त त्याचं वेट पाहिजे आणि बिल पाहिजे होतं.
तुला तुला काय पाहिजे दिवाळीमध्ये?
हां.
वॉशिंग मशीन की हे एअर फ्रायर?
Air fryer.
ठीक आहे, घेऊया एअर फ्रायर.
कशाला?
घेऊया ना एअर फ्रायर.
मम्मी घेते ना पण.
हां घेऊया ना, मग बजाजवरच बघूया ना, घेऊया बजाजवर, बघू कशावर घ्यायचं बघू.
पण ते काढून टाकायचं मला, हे ओव्हन काढून टाकूया.
हो हो हो, मायक्रोवेव्ह काढून टाका. आणि तो घेऊन कोण जाणार मग बहिणीकडे?
मी त्याला पाठवते.
कोणाला?
तुला कसं पाठवलं होतं पार्सल घेऊन, ते हे डब्बा घेऊन, तसंच हे पण पाठवणार.
कोणाला? हां हां. एवढं वजन तो 1000-2000 रुपये घेईल मग.
ते ट्रकच्या हिशोबाने बघूया ना किती घेतोय ते, मला पण बघायचं.
हां, तर तेच बोलतो, जास्त घेईल. काही सोनल वरती आली आहे, काय माहीत नाही, मला पण नव्हतं माहिती, अचानक आली वरती.
नाही, मला नवऱ्याने काम केलं, मला कसं तरी वाटलं, मी वरती आणि तो काही काम करत.
हे पाय दाबायचं चाललाय. हा का, खरंच दुखत होते पाय, गरज होती पाय दाबायची.
पॅन्ट पण ती चेंज करून टाकत, झोपताना असे कपडे घालू नकोस.
राहू दे आता, काय कुठची घालू आता, राहू दे.
काय आहेत ना पॅन्ट.
राहू दे.
नको, झोपताना असं घालू, सगळं सगळं चावत राहणार मग कपडे जरा असं.
ठीक आहे, बघतो मी.
बघते मी तुझं पॅन्ट.
हां चल, बघतो मी, घालतो.
हाय पॅन्ट तुझे पैसे दे तुझे ठेवले ग्रे कलरचे.
घालतो.
मग झोपत होतं ऑफिस पण आहे.
हो.
ऑफिस म्हणलं होतं खाली झोपणार आमच्यासोबत.
नाही. तर चला guys, आजचा ब्लॉग मी एंड करतो, जास्त नाही मोठा करत आहे, कारण की मला पण झोप येते आणि हिला पण पाठवतो खाली झोपायला. बाबू असेल एखाद वेळ जागा हे झोपला.
झोपलं तर मग आलं पाहिजे, आम्ही काय येणार वाटतं जागा असताना आम्ही
हां. चला गाईज, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुकवर ब्लॉग बघता तर फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्या.
नाही.